विटा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील टोळीस संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली, सातारा, सोलापूर व कोल्हापूर या 4 जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील वर्ष 24 राहणार शाहूनगर, विटा, तालुका खानापूर, अमरजीत अनिल क्षीरसागर वर्ष 22 राहणार पाटील वस्ती, विटा, अमृत राजेंद्र काळोखे वर्ष 24 राहणार विवेकानंद नगर, विटा, शुभम महेश कोळी वर्ष 25 राहणार कदमवाडा, विटा, किसन राजेंद्र काळोखे वर्ष 30 राहणार विवेकानंद नगर, विटा, विजय राजेंद्र काळोखे वर्ष 24 राहणार विवेकानंद नगर, विटा, सागर देवेंद्र गायकवाड वर्ष 27 राहणार विवेकानंद नगर, विटा अशी हद्दपार केलेल्या आरोपींची नावे आहेत. या टोळीविरुद्ध सन 2019 ते 2023मध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खून, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणे, गैरकायद्याची मंडळी जमवून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत करणे, बांधकामास लागणारे साहित्याची तसेच मोटरसायकल आणि इतर चोरी करणे असे गुन्हे दाखल आहेत. हे आरोपी कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार पोलीस अधीक्षकांनी या टोळीला सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या 4 जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरता तडीपारी आदेश पारित केला आहे.